नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, bandhkamkamgaryojna ही राज्य सरकारची सर्वात महत्त्वाची योजना असून या योजनेमार्फत बांधकाम मजूर यांना वेगवेगळ्या प्रकारच्या कल्याणकारी योजनेचा मित्रांनो लाभ दिला जातो. परंतु मित्रांनो, बांधकाम कामगार मित्रांना त्यांचं जर रिन्युअल करायचं असेल तर ग्रामसेवक सही शिक्के देत नाही. त्यामुळं बऱ्याच बांधकाम मजूर यांचे अर्ज रिन्युअलसाठी सुद्धा पेंडिंग आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रभर आता गृहोपयोगी संच वाटपाला सध्या सुरुवात झाली असून ज्या बांधकाम मित्रांचे कार्ड हे रिन्युअल आहे त्यांना हे गृहोपयोगी संच मित्रांनो मिळत आहे. परंतु तुम्ही जर पाहिलं, तुम्ही जर ग्रामपंचायतमध्ये जर गेले असता तर तुम्हाला ग्रामपंचायतमधून 90 दिवसाचं प्रमाणपत्र मित्रांनो मिळत नाही. तर मग आता याच्यासाठी राज्य सरकारने एक उपाययोजना काढली असून आता 90 दिवसाचं प्रमाणपत्र हे कोणाचं घ्यायचं आणि हा अर्ज मित्रांनो कसा भरायचा, मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही बांधकाम मजूर आहात आणि तुम्ही अद्यापही बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केली नाही तर मित्रांनो सर्वप्रथम नोंदणी करून घ्या. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचं आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, या संबंधित एक महत्त्वाचा GR सुद्धा पारित झाला आहे. तर या GRमध्ये अद्याप अशी कोणती माहिती आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, बांधकाम कामगार संघटनेच्या मागणीनुसार माजी खासदार निलेश राणे यांनी केलेल्या पाठपुराव्यानंतर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेल्या आदेशानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग तसेच महाराष्ट्रातील इतर जिल्हे यांनी बांधकाम कामगारांना 90 दिवसाचे कामाचे प्रमाणपत्र देण्याबाबत गट विकास अधिकारी यांना लेखी पत्र काढले आहेत. तर ग्रामसेवक यांना शासनाच्या वेळोवेळी आदेशाचे पालन करून बांधकाम कामगारांना 90 दिवस कामाचे प्रमाणपत्र देण्याचे कळवले आहे. तर याबाबत भारतीय मजदूर संघ जिल्हाध्यक्ष सत्यविजय जाधव, बांधकाम कामगार महासंघ जिल्हाध्यक्ष भगवान साटम व बांधकाम कामगार कल्याणकारी संघ जिल्हाध्यक्ष बाबला नांदोस्कर यांनी पालकमंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार भाजपा नेते निलेश राणे यांचे अभिनंदन करून आभार मित्रांनो मानले आहेत. तर भारतीय मजदूर संघाचे माजी खासदार निलेश राणे व पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांची भेट घेऊन बांधकाम कामगारांना शासन आदेशानुसार ग्रामसेवक 90 दिवसाचे कामाचे प्रमाणपत्र देत नसल्यामुळं यासाठी लक्ष वेधले आहेत. तसेच बांधकाम कामगार कल्याणकारी संघ जिल्हाध्यक्ष बाबला नांदोस्कर व त्यांच्या पदाधिकारी यांनी 13 ऑगस्ट रोजी ओरोस येथे जनता दरबार येथे पालकमंत्री रवींद्र चव्हाण व माजी खासदार निलेश राणे यांच्या मित्रांनो निदर्शनानुसार 14 ऑगस्ट 2024च्या पत्रानुसार सर्व गट विकास अधिकारी यांना कळवून शासन आदेशानुसार ग्रामसेवक यांना बांधकाम कामगार 90 दिवस कामाचे प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही करण्यात कळवले आहे. त्याचबरोबर जोही मित्रांनो सरकारी ठेकेदार असेल किंवा इंजिनियर असेल त्यांचंसुद्धा 90 दिवसाच्या प्रमाणपत्रावर अटेस्टेड मित्रांनो आता यानंतर चालणार आहे. आणि यानंतर सर्व बांधकाम मित्र यांनी जेही ठेकेदार असेल त्यांचं 90 दिवसाचं प्रमाणपत्र घेऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज मित्रांनो भरू शकता. अशा प्रकारे मित्रांनो या जो दिलेला GR आहे या GRमध्ये संपूर्ण माहिती नमूद आहे. आणि तुम्ही तुमचं जर अद्यापही रिन्युअल झालं नसेल तर तुम्ही जे गव्हर्नमेंट ठेकेदार असेल किंवा इंजिनियर असेल यांचं 90 दिवसाचं प्रमाणपत्र घेऊन मित्रांनो रिन्युअलसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. किंवा तुम्हाला जर नवीन नोंदणी करायची असेल ते सुद्धा तुम्ही ठेकेदार यांच्या सही शिक्का घेऊन ऑनलाईन करू शकता. तर त्यांचेसुद्धा या ठिकाणी मित्रांनो अप्रुव्हल मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो 90 दिवसाच्या प्रमाणपत्राची आता या ठिकाणी चिंता मिटली आहे. तुम्ही जर नोंदणी केली नसेल लवकरात लवकर नोंदणी करून घ्या आणि गृहोपयोगी संच तसेच बांधकाम यांच्या पाल्यांना विविध प्रकारच्या कल्याणकारी योजनेचा मित्रांनो लाभ दिला जातो.